Snow Music Studio. Snow Music Studio.
युवकांनी व्यसनापासून दूर राहावे. व्यसनमुक्ती सम्राट मधुकर खोडे महाराज. संत गजानन महाराज मंदिर येथे मोफत आरोग्य तपासणी संपन्न. आज आपला भारत देश युवकांचा देश म्हणून ओळखला जातो. भारत देशामध्ये तरुण पिढी व्यसनाकडे ओढत चालल्यामुळे कुटुंबासह देशाला वाचवण्यासाठी युवकांनी स्वतः खऱ्या अर्थाने व्यसन सोडण्याची गरज आहे. दैनंदिन जीवन जगत असताना योगा, प्राणायाम, वर्कआउट, व्यायामाकडे वाटचाल करून तणावमुक्त जीवन युवकांनी जगावे. देशासाठी तरुणांची गरज असल्यामुळे तरुणांनी व्यसन सोडून झोळीत टाकण्याची विनंती व्यसनमुक्ती सम्राट मधुकर खोडे महाराज यांनी केली आहे. यावेळी आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील गांजरे, मधुकर खोडे महाराज, गजानन चौधरी, अनिल पाटील महल्ले, श्यामसुंदर गुल्हाने व इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Seven T V news, Yavatmal.
सुखाचा करेल, अवघाची संसार सुखाचा करेल. याचा अर्थ की तुम्हाला अवघाची संसार सुखा करण्याची गॅरंटी त्याच्यामध्ये घेतली त्यांनी, तुमचा सुखाचा होईल, अवघाची संसार सुखाचा होईलच, पण कसा होईल? ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावे. त्याच्यासाठी काही नियम आहेत की ते जीवनात कधी उठले पाहिजे, कधी झो जागले पाहिजे, कधी झोपले पाहिजे. आहार विहार आणि याची अत्यंत आवश्यकता आहे. म्हणून आमच्या साधू संतांनी उठा पांडुरंग म्हणजे सकाळी चार वाजता उठण्याचं सांगितलेलं आहे, कारण की त्यावेळेस ओझोन नावाचा वायू मिळते, त्यामुळे ते एखाद्या दवेसारखं आपल्याला आरोग्याला काम पडणार आहे.
बरोबर.
त्या टाईम तुम्ही व्यायाम करणं महत्त्वाचं आहे.
खरं आहे.
काय असेल ते तुमच्या पद्धतीप्रमाणे योगासन, रामदेव बाबा सांगतात सा चालणे महत्त्वाचं आहे सकाळी. आणि नामस्मरण ते करतानासुद्धा बाहेरचा व्यायाम करत असताना मनालासुद्धा तिथं शांत ठेवून, थोडं मन स्थिर ठेवून असं प्रसन्न व्हावं म्हणून नामचिंतन, ध्यान आपण त्याला म्हणतो, ते आपलं आत्मचिंतन किंवा आपण आपल्या ध्यान करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. त्यानंसुद्धा आपल्या मानसिक बिमाऱ्या कमी होतात. अशा प्रकारे आता समजा हरिपाठाच्या मनानं ऐकायला पाहिजे आपण, पण आम्ही हरिपाठाचं न ऐकता, संतांचं न ऐकता गाडगे महाराजांनी कीर्तन चालू असताना मुलगा मरण पावला तरी कीर्तन बंद केलं नाही, कारण की लोकांनी जीवन जगण्याची कला सांगितली. जसं आर्ट ऑफ लिव्हिंग म्हणतो आपण, जीवन जगण्याची कला शिकवली, हातात खरा टाकून एकटेच शुद्धीचं कार्य करायला एकटे निघाले, त्याच्यासोबत त्यावेळेस कोणीच नव्हतं. आता तर म्हणजे पंतप्रधान.